तर मंडळी आता आपण घेवडा आणि काकडी वगैरे सगळं बघितलं, रान वगैरे आपलं फिरून झालं मस्त. आता आपण जरा जंगलात चाललो आहे, जिकडे आम्ही ganpati visrjan करतो तिथे जात आहोत. कारण देवाऱ्यातले काही जुने फोटो वगैरे आहेत, त्यांचं visrjan करायचं आहे, तर तिकडे जात आहोत. आता घरातून निघालेत. आज पूर्ण दिवसभर नुसतं फेरफटका करत आहोत. आणि हे बघा काय केवढा मोठा पोळ आहे तो बघा, बापरे. त्यातली एक जरी जागी झाली तर काय खरं नाही. आम्ही जेव्हा ganpati visrjan करायला इकडून ह्या वाटेने जेव्हा जातो ना तेव्हा बँजो वगैरे असतात, तर बँजो असतात, फटाके वगैरे आम्ही फोडतो, बार वगैरे उडवतात. तर ही जी ह्या वाटेने आम्ही येतो ना त्या वाटेने शांतता ठेवतो, फटाके वगैरे नाही उडवत, बार वगैरे वाजवत नाही, बँजो वगैरे वाजवत नाही, शांततेने तिकडून येतो. कारण त्या मधमाशांना थोडा तरी आवाज आला किंवा त्यांना थोडं सेन्सेशन झालं ना तर त्या पूर्ण जेवढे भक्त भाविकगण आहेत त्या गणपती बाप्पासोबत त्या सगळ्यांना एकदम अटॅक करतील त्याच्यावरती. आणि मधमाशांचा अटॅक खूप डेंजर असतो, त्याच्यामुळे तिथून आम्ही येतो ना शांततेने येतो. आणि वाट बघू सोडून डेंजर आहे. आपल्यासोबत आपले दोन फंटर आहेत, फंटर चाललेत पुढे. पाण्याचा आवाज येतोय का तुम्हाला? पाणी खळखळण्याचा आवाज येतोय का तुम्हाला? पोचलोय आता आपण ऑलमोस्ट आपल्या जिथे ganpati visrjan करतो तिथे आपण धरणावर पोचलोय. चला तर बघा मंडळी, अशा प्रकारे आता आपण पोचलेलो आहोत धरणाजवळ. ठीक आहे,
असेच फोटो सगळं लागू ना. हे असेच टाकू की अशी पिशवी टाकू?
पिशवी कशाला टाक.
तिकडे गाडीचं
ते वाहून जातील इथं का?
मंडळी बघा सगळे POPचे गणपती. काही दिवसापूर्वी गणपती बाप्पाचं visrjan झालं आणि ज्या दिवशी visrjan झालं ना त्या दिवशी माझा कॅमेरा, म्हणजे कॅमेरा इकडे माझ्यासोबतच होता, पण बॅटरी काही कारणास्तव घाई गडबडीमुळे माझ्या घरी राहिलेली आणि ती नंतर तिथून ती मुंबईला गेलेली. मग मुंबईवरून आता पुन्हा आज सकाळी बॅटरी मागवले आणि त्याच्यामुळे पुन्हा रिशूट करायला आले.
आपली
त्याच्यामुळे इथल्या गणपती विसर्जनाचं जे अनंत चतुर्थीचे ganpati visrjan होते ते दाखवायला नाही भेटले काही कारणास्तव. बाकी जे 1.5 दिवसाचं ganpati visrjan होतं, तसंच गौरी ganpati visrjan होतं 7 दिवसाचे, त्याच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या चॅनलवरती आहेत, त्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि बापरे बघा सगळे गणपती कसे लाईनीत इथे आहेत ते बघू शकता बघा.
ए बघ ना, तो बघ ना गणपती विसर्जन कसा बसलाय तो
कोणता तो ना, हा ना विसर्जन गणपती.
फेटेवाला,
हा
मस्त आहे ना ते फेटा चांगले. ए कधीपर्यंत काय काय विरघळले ते बघ, ते सगळं सुटले त्याला. अरे पीओपीची लवकर विरघळतात नाही विरघळत.
योगीचे नाव विरघळ. जसे ganpati bappa कसे लाईनीत बसलेले आहेत. ganpati bappa आहेत. म्हणून ना माझं असं म्हणणं आहे की शाडूच्या मूर्ती ज्या असतात किंवा मातीचे गणपती असतात ते आणायला पाहिजे. संध्याकाळ झालेला मच्छर चावायला सुरुवात झाले, तर शाडूच्या मूर्ती आणायला पाहिजेत, कारण मग त्या मूर्तीचं ना असं असं त्या पडून नाही राहत, त्यांचं वेळीच लगेच जसं आपण पाण्यात टाकतो तसंच लगेच त्या विरघळत सुटतात. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची गणपतीच्या बाप्पांच्या मूर्तींची विटंबना नाही होत. आणि अशा POPच्या आपण मूर्ती आणतो ना, त्याच्यामुळे ते गणपती बाप्पांच्या मूर्तीची विटंबना होते. त्याला आपण 7 दिवस त्याची व्यवस्थित पूजा अर्चना करतो, त्याच बाप्पांची आपण व्यवस्थित तिथे पाठवणीसुद्धा झाली पाहिजे.
तू का नाही पाण्यात जात आहे?
तर ही खरं तर खंत करण्याची बाब आहे, पण असो.
तू पाण्यात का जात नाही? काय रे?
तर मंडळी पाण्यात उतरलोय, बघूया आपला कॅमेरा आपल्याला सपोर्ट करतोय का. फर्स्ट टाइम पाण्यात टाकत आहे, म्हणजे फर्स्ट टाइम नाही टाकत आहे तरी पण. 1 2 3 स्टार्ट.
कॅमेरा बरं केला असतं ना.
मंडळी हे बघा, या बाप्पांची आपण मूर्तीची रेकॉर्ड केली, आता पुढे जात आहेत. आणि जुगाड बघा कसा.
ए ए ए आज सगळे आतले बाहेर. पकड पकड जरा. आता एवढं तेवढंच
म्हणजे मंडळी कशा प्रकारे बाप्पा सगळ्या मूर्ती ते बसलेले आहेत. परत एकदा टाकूया का पाण्यात? चला let's go. 2 3 start.
हाय, मला वाटत नाही ह्या दोघांना असे बघून कोणीही परत पाठवेल, परत येऊ पाठवेल.
पारा
काय भिजलेत ना हे दोघं, काय सांगू तुम्हाला, खूप ओरडा खाणार आहेत हे दोघं तर खूप.
असं फक्त वरचेवर म्हणजे बाप्पाचे जे visrjan करायला आम्ही आलेलो. आणि अरे भेंडी ते कुठे करते, म्हणजे जे फोटो राहिलेले जुने ते visrjan करायचे ते देवाऱ्यातले, ते असंच नॉर्मल वरचेवर आम्ही visrjan करणार होतो. पण बाप्पाच्या मूर्त्या बघितल्या आणि तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता, त्याच्यामुळे थोडं काहीतरी धाडस केलं आणि गेलो आतमध्ये रिस्क घेऊन. कारण काही दिवसापूर्वीच इथे ना म्हणजे भरपूर जास्त पाणी होतं, तर इथे गावातले एक तरुण बुडता बुडता वाचलेला, त्याच्यामुळे पाणी दिसण्यात येत नाही, पण पाणी भरपूर खोल आहे. तरी बघा त्या टोकापर्यंत आम्ही गेलो, जिथे जे लाईनीत गणपती बाप्पाच्या मूर्त्या दिसत आहेत ना, त्या मूर्त्या आम्ही रेकॉर्ड करण्यासाठी गेलेलो. तर मंडळी मजा आली, कमाल.
हा सखाराम राजा, तू सखाराम राजा बघितलं नव्हतास ना?
इकडे ह्या ठिकाणी तर भरपूर पाणी जास्त खोल आहे. नाही
हे बघ शिवाजी महाराजांचा दाखवते.
कुठे,
हा बघ, हा काय महाराज दिसत नाही तुला?
हां सखाराम दादा तुझ्या गणपतीचा व्हिडिओ घेतलेला आहे, ठीक आहे. आणि विशालच्या गणपती बाप्पाचा सुद्धा, विशाल भडवलकरच्या गणपती बाप्पाचा सुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे.
आपलं एवढं लवकर आपले विरघळलेत रे.
या फंटरला हां हां
स्वतःचा गणपती शोधण्यात खूप मग्न आहे हा पोरगा. ह्याला किती सांगतोय वाजले तरी पण तो lalbaugcha Raja होता माझ्या करत करत त्याचा गणपती शोधण्यात खूप मग्न झाला आहे. त्याला किती सांगतोय तरी तो ऐकत नाहीये. त्याच्यासोबत आलेली ही एक व्यक्ती, ही पण ऐकत नाहीये की आता चला बाबा वाजले किती, गणपतीची मूर्ती.
ह्यांचे गणपती बघायला मी नव्हती, त्याच्यामुळे आता अशा या visrjan जिथे ते करतात त्या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेऊन काय बोलतो त्याला, बाप्पाचं दर्शन घेत आहे.
मन शांत करत आहे मी बाप्पाचं दर्शन घेऊन.
म्हणजे सगळ्यांचं इथल्या सगळ्या इथले इकडे जेवढे जे रहिवासी आहेत तिथल्या सगळ्यांच्या गणपती बाप्पाचं मी दर्शन घेतलेलं आहे. आणि गणपतीला नसलेले तरी सुद्धा सगळ्यांच्या बाप्पाचं दर्शन मी घेतलेलं आहे थोडक्यात असं. तर ह्याला ह्याच्या बाप्पा शोधतोय, पण चांगली गोष्ट आहे की ह्याच्या गणपतीची मूर्ती ही POPची असून सुद्धा गणपतीची मूर्ती ते सापडत नाही, म्हणजे ती विरघळलेली आहे एकंदरीत. तरी पण ह्याला ह्याचा बाप्पा शोधायचा आहे. lalbaugcha Raja कुठेतरी आहे असं बोलतोय, पण असं चांगली गोष्ट आहे की याचा बाप्पा विसर्जित झालेला आहे. बाकी सगळ्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. तर मंडळी जाऊया पुढे, सॉरी, जाऊया आता घरी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.